गेलो होतो तर त्यानं आमच्यावर हल्ला वगैरे केला. ते थोडासा मुजोर आहे, त्याच्यावर थोडी कारवाई करा बरं.
असतील असतील, नक्कीच असतील इथं कुठं. बघू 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 ना. अरे थांब थांब.
नमस्कार साहेब. काय काय काम होतं? चला ना,
चला चला मॅडम, या बरं इकडे. मादर चोदा, काल मारलं म्हणतो तुला वनरक्षा आले, कसं काय मारलं तू? कशावरून हात टाकतो तू? वनरक्षक आहे. चल बस इथे, बस इथे बस, चल बस. कशावर मारतो रे? हा, कशावर मारतो तू? कशावर मारतो तू? अरे तू पण मारतो म्हणते, कशावर मारतो तू? तुम्हाला सगळ्यांना जेलात टाकतो साहेब, आता तुमच्या.
याला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. याला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. याला शिक्षा झालीच पाहिजे. जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा.
हॅलो, चला घ्या मॅडम, बांधा बरं यायला.
चला उभे राहा.
चला घ्या यायला, बांधा पटापट बांधा.
चला उभे राहा.
चला घ्या यायला, बाहेर घराला घ्या आता. यायचं यायचे साल्ट उडू आता यायचे. वनरक्षावर हात टाकते ते, यायचे साल्ट उडवत आता. चला तिकडे, चल ना तिकडे, सांगतो ना तुला बैला चारायचा कसं असतं भाऊ, सांगतो तुला, काढतो तो साल्ट आता. चल.
पेड़ों को क्यों काटते हो, दो पेड़ लगा के देखो ना, दो पेड़ लगा के देखो ना. जसं आपण आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी निसर्गाचा सहारा घेतो, तसंच जसं आपण आप- त्याला पण आपण काहीतरी आउटपुट दिलं पाहिजे ना, जसं तो आपल्याला इनपुट देतो. तर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे जंगलतोडीवर अ, बंधनं घालणं आपली प्रथम जबाबदारी आहे. जसं माणसाच्या फंडामेंटल नीड्स आहेत, प्राथमिक गरजा आहेत, food, shelter, habits and clothes, म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा. तसंच अ, ते सर्व डिपेंड आपल्या कशावर आहे? एन्व्हायरमेंटवर आहे, वातावरणावर आहे, जंगलावर आहे. तर जंगलाची निगा राखणं आपली तेवढीच अ, जबाबदारी आहे, ज्याप्रमाणे आपण आपल्या परिवाराची ज- अ, गरजा पूर्ण करतो. म्हणून सर्वांनी प्रिकॉशन घ्या. आपल्याकडून जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्य करा. आणि अ, हा जो आपण कोविडच्या काळामध्ये पाहिलं, व्हेंटिलेटरवर बरेच पेशंट होते. कशामुळे? कारण जंगलतोड झाली, ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वातावरणामध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आपल्याला अस्थमा, दमा यासारख्या रोगराईपासून त्यांना नामशेषच करायचंय. अ, जर तुम्हीच आजारी पडले नाही तर डॉक्टर डॉक्टर डॉक्टरांचे रेटच वाढवणार नाही. त्याच्यामुळे हेल्दी राहा, हेल्दी खा आणि अ, पर्यावरणाला मदत करा. एवढाच संदेश आम्हाला या अ, पथनाट्यातून तुम्हाला द्यायचा होता.